नमस्कार, मी पुष्पाताई टिळेकर तुम्हाला आहे ना एक नामदेव महाराजांचा अभंग म्हणून दाखवणार आहे. तर तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म जाणूनिया शरण आलो, वर्म जाणूनिया शरण आलो, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे. मेघाने वर्षावे पर्वती बैसावे, मेघाने वर्षावे पर्वती बैसावे, वायुनी विचारावे सत्य तुझे, वायुनी विचारावे सत्य तुझे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे. नामा म्हणे काही न हले साचार, नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निर्धार पांडुरंगे, प्रभू तू निर्धार पांडुरंगे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे. सूर्याशी चालणे तुझी या बळे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे तुझी या सत्तेने, वेदासी बोलणे तुझी या सत्तेने, वेदासी बोलणे.